नमस्कार सगळ्यांना, Shri Gurudev Datta. Good morning, welcome back to my YouTube channel. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर तुम्हाला आवडला तर. तर मी आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण एवढंच आहे की मी जे अनुभवलेला त्रास आहे, मला जे त्रास झालेला आहे, ज मी जे भोगले आहे ते म्हणजे कोणीतरी सगळे म्हणजे खूप जण म्हणजे ते त्रास अनुभवत असतील, सहन करत असतील, पण त्यांना मार्ग मिळत नसेल, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर त्यां ज्यांचं देवावर विश्वास आहे त्यांच्यासाठी. तर सगळा म्हणजे लोक असं असं असतं की शारीरिक म्हणजे स्वतःला शारीरिक त्रास काही ना काही असतं, म्हणजे स्वतःला शारीरिक मानसिक त्रास असतं, पण ते हॉस्पिटलला जाऊन पण कमी होत नाही, कशामुळं व्हायलं काय व्हायलं ते कळत नाही, मार्ग मिळत मिळत नाही. तसे पण खूप जण खूप लोकं आहेत, मला माहिती आहे, मीच अनुभवले तर. तर म्हणून मी मी एक गोष्ट सांगणार आहे, एक भक्ती मार्ग सांगणार आहे. तर प्लीज आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. फक्त तुम्ही एकच काम करा की सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास एवढंच करा. एक तास अगरबत्ती लावून एकच काम करा. ते केल्यानंतर तुम्हाला एवढं फरक जाणवेल की जसं तर ज जर तुम्हाला काही त्रास असेल, शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, काही शक शक्त्या असतील, त्रास होत असेल, तर तुम्हाला लगेच ते नामस्मरण करताना कळेलच. म्हणजे ते जाणवणार तुम्हाला, नामस्मरणाला बसल्या बसल्यावर तुम्हाला कळणारच, म्हणजे काहीतरी मला त्रास होतो आहे, मला हे होत नाही आहे, ते त्याचा ते प्रभाव ते टाकणारच, ते तर तुम्हाला कळणार. जर तुम्हाला तसं वाटलं की काहीतरी मला त्रास आहे, काहीतरी होतं आहे, तर मला कमेंट करा, मी पुढचा मार्ग तुम्हाला सांगेन की मी म्हणजे अनुभवलेला आहे, म्हणजे मला पण मार्ग भेटला आहे म्हणून मी तुमच्याशी शेअर करते आहे. प्लीज वाईट कमेंट तर करूच नका. देवावर भक्ती ज्यांची आहे श त्यांनीच तेवढं म्हणजे कमेंट करा. आणि आता मी एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, ती ऐका. सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास अगरबत्ती लावा आणि अगरबत्ती होऊपर्यंत नामस्मरण करा, दत्त नामस्मरण करा. आणि नामस्मरण करताना तुम्ही दत्त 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 असं पण म्हणू शकता आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे पण म्हणू शकता, नाहीतर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं पण म्हणू शकता. पूर्ण अगरबत्ती होऊपर्यंत तुम्ही नामस्मरण करा.
जे सगळं पूर्ण संपल्यानंतर अगरबत्तीचा जो भस्म पडतो ते थोडं चिमूटभर घ्या आणि एक पेला पाणी घ्या, त्यात टाका आणि देवाकडे प्रार्थना करा की माझं हे शारीरिक जे त्रास आहे ते कमी होऊ दे, असं तुम्हाला म्हणजे मागून घेऊन ते भस्म पिऊन टाका. म्हणजे तुम्हाला एवढं फरक जाणवेल की दिवसभर तुम्हाला काहीच शारीरिक त्रास होणार नाही, काहीच वाटणार नाही, काहीच त्रास होणार नाही. तसं करून बघा तुम्हाला किती फरक पडते. जर ज्यांच्यात शक्ती आहेत तर त्यांना तर कळेलच, त्यांनी मला कमेंट करा आणि कुणाकुणाला फरक पडला आहे ते पण मला कमेंट करा आणि मला सांगा की मला पण कळू दे. आणि एवढं करून बघा, म्हणजे शारीरिक पीडा राहणार नाही. आणि एवढं केल्यानंतर ते कळेलच दत्तनामस्मरणामध्ये किती शक्ती आहे. जर देवावर विश्वास असेल त्या लोकांना तर फरक पडणारच आहे. जर करायचं म्हणून केले म्हणून त्यांना काही ते फरक पडणार नाही. जे भक्तीने अंतःकरणाने करतील, जे अंतःकरणातून नामस्मरण करतील त्यांना पूर्ण फरक पडणार आणि त्यांना जाणवणारसुद्धा काहीतरी आहे, फरक पडेल त्यांना. शारीरिक त्रास असेल तर त्यांना शारीरिक त्रास कमी होईल. कंटिन्यू करा, कंटिन्यू करून बघा की तुम्हाला किती फरक पडतो आहे आणि मला कमेंट करून सांगा. असंच मी मला आलेला अनुभव, माझी स्टोरी तुम्हाला शेअर करते आहे आणि तुम्हाला पण ते मार्ग मी दाखवते आहे. तर माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.